स्लॅब वर काढा ना. ए, राहू दे.
डब्या काय हाताला येत नव्हत्या, त्यामुळे खालनच फोडायला चालू केलं तर पप्प्यानं नव्यानं. सकाळी उठून तिघं पण निघालो होतो कामावर, कारण काम लांब आहे, त्यामुळे तिघं पण निघालो होतो. आपल्या गावापासून 50 किलोमीटर लांब आहे ती गाव, त्यामुळे तिघं पण जायला लागलो. कामावर जात असताना दहिवडीच्या तळ्यामध्ये नुसता धूरच दिसत होता. काय पेटवलं होतं काय माहित नाही, पण नुसता तळ्यात धूरच होता सगळीकडे. कामावर आल्याबरोबर कापड बदलून घेतली, कारण वॉल कटिंगचं काम आहे, धुरळा लय उडतंय कामावर. आज काम चालू करायचं म्हणलं की मीटर मधनं वायर निसटली होती, त्यामुळे ती जोडायला आलतो बाहेर. वायर जोडून आतमध्ये असतो तर पप्पून नावाने एक रूम चालू केली ती कटिंग करायला. कामावर तिघ जण आलता, पण काम मात्र दोघांचंच चालू होतं. लाईटीला व्होल्टेज नसल्यामुळे तिघाला पण काम करायला येत नाही. दोनच मशीन चालते त्या, तिसरी मशीन चालली व्होल्टेज डाऊन होतंय. वॉल कटिंगचं काम म्हणलं धुरळा एवढा उडणार विचारच नाही, धुरळ्यात माणूस गायब होतो, एवढा धुरळा उडतो वॉल कटिंगच्या दिवशी. त्यामुळे मास्क नाही तर रुमाल फिक्स लावावं लागतं तोंडाला. दुपारच्या लाईट गेलती, त्यामुळे लवकरच जेवायला बसलो. आज 1 वाजता जेवायला बसला होता तिघं पण. जेवण करून बसला होता, तेवढा ती पोरग आले, पप्पू सोबत टाइमपास चालू झालाय, दोघं जण मिळून बोलत बसली ती. तुमच्या दोघात चालू होतं म्हणलं गप्पा, तोपर्यंत झोपून घेतो म्हणलं थोडा वेळ मी. जेवण करून उठल्यावर पुन्हा किचन मधलं काम चालू केलं. तेवढ्यात आपल्या मशीनीचं गार्ड लूज झालतं, त्यामुळे गार्ड कव्हर काढलं, मग पुन्हा गार्ड आवळून घेतलं व्यवस्थित, गार्ड टाईट करून घेतलं, लगे आपलं काम पण चालू झालं. आपलं मागचे सगळं काम झालेलं आहे, फक्त किचन आणि हॉल एवढंच राहिलंय. किचनचं काम उरकून आपण हॉलमध्ये गेलता, तेवढ्यात पप्पून स्टिंग आणि कुरकुर आणलं होतं खायला आपल्याला. कामावर पप्पू आला की दुपारच्या स्टिंग आणि कुरकुर फिक्स आणतंय. मग आपण कुरकुर खात बसलो होतो, तेवढ्यात मागाचा मित्र पण आला आपला ओम्यात, त्याला पण दिलं खायला एक कुरकुर. आपलं हॉलमधलं काम उरकत झालतं, फॅन बॉक्स फोडायचा राहिला होता, पप्पू खालनच फोडायला लागला फॅन बॉक्स. पप्पू लावून बाहेर गेला, स्टूलवर चढायची गरज नाही, खालनच फोडायला येते. हॉलचं आपलं सगळं काम पण झालं, राहिलं होता फक्त एक बोर्ड लावायचा, ती पण नावा लावून घ्यायला लागलाय. आपलं सगळं कटिंगचं काम झालंय, फक्त राहिलंय म्हणलं तर पोर्च मधला डब्या ओपन करायचं काम राहिलं होतं. राहिलेल्या डब्या पप्प्या आणि नाव्या दोघं मिळून ओपन करत होते. आपलं इथलं सगळं काम झालं, त्यामुळे राहिलेलं सामान गोळा करून पिशवीत भरून घ्यायला लागलो. आज आपलं लवकरच काम झालंय, म्हणजे 4 वाजता आपलं काम कंप्लीट झालंय सगळं 2 BHKचं. पहिल्यांदा कामावर येताना जाताना नाव गॉगल वापरत होता, पण नावानं आता निर्णय घेतला हेल्मेट वापरायचं म्हणला, सेफ्टी पण राहते म्हणला आपली, आणि धुरळ्याचा पण काय त्रास होत नाही. बरोबर लागा नाव म्हणलं तुझं. पप्पू मला ऊन लय पडलंय, त्यामुळे जाताना रस पिऊन जाऊ, चालतंय म्हणलं, जातात घे रस. रस पिऊन जायलाच होता हो, तेवढ्यात पप्पू म्हणला जाताना काय तर नाश्ता करू म्हणला. गावाकडे येत असताना मसल्यात वडापाव नंबर 1 मिळतो, त्यामुळे इथं थांबला होता आपण. जर बरं ना आपण काम करून आलो की इथं मसल्यात वडापाव खाल्ल्याशिवाय जातच ना आपण. मसल्यातून वडापाव खाऊन निघालो होतो आपण. मसल्यातून काठीपर्यंत येस तर काय असे टेन्शन नाही, पण काठीतून शेळगावला जातो नुसता धुरळा असते रस्त्याने.